आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज 5 डिसेंबर आणि महाराष्ट्रभरातले जे शिक्षक बांधव आहेत त्यांच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे, बंद करण्यात आलेला आहे. नेमका त्या शिक्षक बांधवांच्या मागण्या काय आहेत ते या ठिकाणी निश्चितच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे काय वेगवेगळ्या मागण्या आहेत, तर त्या नेमक्या मागण्या काय आहेत, हा आजचा बंद का आहे आणि सरकारने तर म्हणजे आता बोलायचं सुद्धा ताकद ठेवली नाही, म्हणजे जो काही तुम्ही बंद संप पाळतायत त्यासाठी त्यांनी तुमचे पगार सुद्धा या ठिकाणी कापणार आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत सर, नमस्कार.
नमस्कार.
I think sir अध्यक्ष आहेत, तर एकदा तुमचा परिचय सांगा आणि
नमस्कार, मी अमोल निकम, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ सेलू, शिक्षक महासंघ परभणी यांच्या वतीनं आज कन्या प्रशाला परभणी ते जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी एक विशाल अशा विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटना सहभागी आहेत. प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, शिक्षक परिषद आणि शिक्षक समिती अशा विविध शिक्षक संघटना तसेच खाजगी शिक्षक संघटनासुद्धा आजच्या या विराट मोर्चामध्ये सहभागी आहेत. हा मोर्चा काढण्यामागचं कारण म्हणजे जे शिक्षक संवर्गावर शासनामार्फत जे वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारे अन्यायकारी रोज आदेश येत आहेत, त्यामध्ये आजच्या मोर्चाचं प्रमुख आमची मागणी अशी आहे की जी TET परीक्षा अशी एंट्रन्स एक्झाम जी आहे ती शासनानं शिक्षकांवर लादलेली आहे आणि या TET परीक्षेला प्रामुख्यानं आजच्या मोर्चामधून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी विरोध करत आहोत. आमची अशी मागणी आहे की एकदा एखादी नोकरी किंवा एखादं शासकीय पद मिळवण्यासाठी जी पात्रता असते ती पात्रता पूर्ण करून जेव्हा शिक्षक या पदावर आम्ही आलेलो आहोत तर तेव्हा परत एकदा कशासाठी ही TET आमच्यासाठी आहे? म्हणजे वेगवेगळे जी पदं शासनाची आहेत, मेडिकल ऑफिसर असतील, इंजिनियर्स असतील किंवा तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, या संवर्गाला न ठेवता फक्त शिक्षकांवरच हा अन्याय का, अशी आमची यामागची भूमिका आहे. त्याचबरोबर आमची जुनी पेन्शन असेल, संच मान्यता एक महत्त्वाचा विषय आहे आजचा सर.
बरं,
संच मान्यतामुळे काय होणार आहे की ग्रामीण भागातल्या खेडोपाड्यातल्या शाळा त्या ठिकाणी बंद पडल्याशिवाय आणि शिक्षकाविना शाळा झाल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे संच मान्यतासुद्धा जो अन्यायकारी अट शासनानं लादलेली आहे की पटाची जी हे आहे, पटाची जी अट आहे की एवढा पट असल्यानंतर तिसरं पद, पहिलं 61 पटावर आमचं तिसरं पद बसायचं, परंतु त्या तिसऱ्या पदाला आता 76 पटाची आवश्यकता लागणार आहे आणि म्हणून यामुळं नक्कीच शाळेची शिक्षक संख्या कमी होऊन विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर, अध्ययनावर, अध्यापनावर त्याचा निश्चितपणे परिणाम होणार आहे आणि याचा परिणाम म्हणून जिल्हा परिषद शाळांचा हळूहळू या ठिकाणी ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी बरोबर.
आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षक बांधव आज रस्त्यावर उतरले आहेत. आपल्या परभणी जिल्ह्याची आणि विशेषतः सेलूची जर परिस्थिती सांगायची झाली तर सेलूमध्ये आमचे सर्व 100% शिक्षक आजच्या या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी आणि शिक्षक बांधव या ठिकाणी सहभागी आहेत. आम्ही आताच सेलूच्या नूतन महाविद्यालयावरून निघून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे परभणीला निघालेलो आहोत.
याच्यात एक थोडंसं टोकायचं आहे मला तुम्हाला महत्त्वाचं असं मला विचारायचं की तुम्ही जे म्हणतात पटसंख्येवरनं खेड्यातल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडू शकतात, तर त्या कशा प्रकारे? कारण की हे तर सामान्याला न समजणारी टर्म आहे, तर ते कसं मला हे जाणून घ्यायचं आहे.
त्याचं कारण असं आहे की 20च्या आतल्या शाळेंना शासनाचं धोरण असं आणलेलं आहे की एक त्या ठिकाणी शिक्षक हा आमचा जिल्हा परिषदचा असेल समजा शासकीय, आणि दुसरा शिक्षक हा कंत्राटी भरतीचा त्या ठिकाणी नेमण्याचं शासनानं धोरण आणलेलं आहे.
बरोबर, बरं,
त्याच्याबरोबर 10च्या आतल्या शाळा तर म्हणजे
10च्या आत गेले.
म्हणजे ज्याची पटसंख्या 20च्या आतमध्ये आहे तिथं एकच शिक्षक असणार.
जवळच्या 20च्या आत आहे तिथं एकच शिक्षक, आणि 10च्या आत जिथं पट आहे ती शाळा जवळच्या शाळेमध्ये मर्ज करण्याचं ते एक धोरण आहे.
ओके, संलग्न होणार, मर्ज होणार. ओके,
आणि दुसरं म्हणजे पहिलं काय होतं की 60 पदापर्यंत पट असेल तर 2 शिक्षक राहायचे, 61ला तिसरा असायचा.
हो, बरं, अगदी बरोबर,
परंतु ते जर पद उडालं एकदा तर नवीन तिसरं पद त्या ठिकाणी निर्माण व्हायला 76 पटाची आवश्यकता आहे.
हो, बरोबर
आणि ग्रामीण भागामधला पट कमी होण्याचं कारण म्हणजे लोकसंख्येचं स्थलांतर मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून शहरीकरणाकडं शहराकडे होतं आहे, रोजगार नसल्यामुळे ग्रामीण भागामध्ये.
आहे.
त्याचबरोबर इतरही अनेक कारणं आहेत त्या पट कमी होण्याला.
नाही बरं, ते त्याच्याबद्दल आपण सविस्तर बोलूयात, पण पटसंख्या कमी जात, जसं की आता जर 20 असेल पटसंख्या तर किती शिक्षक?
एक,
एकच शिक्षक.
एकच एकच हां,
आणि 60 असेल तर
दोन.
2,
2 शिक्षक, आणि 61च्या पुढे गेलं तर तिसरं येणार.
तिसरा होतं
आता होते पण ते आता 76 लागणार.
आता काय लागणार?
76
76 पटसंख्या लागणार तिसऱ्याला.
म्हणजे पटसंख्या जी 60 पाहिजे होती ती 60च्या ऐवजी किती पाहिजे?
76
76 पाहिजे.
76 पाहिजे. तर या ठिकाणी तिथं 3 शिक्षक असणार, अदरवाईज
तीन पद.
हो नसणार.
नसणार. यामुळं तो बट ऑबियस त्याच्या शाळावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो.
हां.
आणि जर एखाद्या वेळेस
शिक्षकांचे पद कमी व्हायलेत, पद कमी व्हायलेत.
शिक्षकांचे पदं कमी व्हायला लागले. आता खूप साऱ्या गोष्टी साहेब, मला या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला एवढीच विनंती आहे की मायबाप गोरगरिबाचे लेकरं जे शिकतात ते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात. तर माझं वैयक्तिक असं मत आहे की तुम्हाला उलटं त्यांनी हा विचार करायला की बाबा हे गोरगरिबाचे लेकरं कुठं शिकतायत? जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शिकतायत. ऊसतोड कामगाराचं पोरगं कुठं शिकतंय? जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतंय. मजुराचं पोरगं कुठं शिकतंय? जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतंय. शेतकऱ्याचं, अल्पभूधारकाचं पोरगं, भूमिहीन शेतकऱ्याचं पोरगं, म्हणजे ज्याला मजूर आहेत, शेतीच नाही आहे, अल्प शेती आहे, अशा सगळ्यांची लेकरं कुठं शिकतायत? तर या ठिकाणी ते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतायत. तर साहेबांना विनंती आहे, या राज्याचे शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे, साहेब गोरगरिबाचे लेकरं शिकतायत तर शिकू द्यात ना. उद्या जर असं करून तुमचं ते चालूच आहे प्लॅनिंग की जर असं झालं ज्या गावची पटसंख्या 20च्या किंवा 10च्या आतमध्ये आली तर ती शाळा बाजूच्या 5 किलोमीटरच्या गावामध्ये मर्ज होईल, म्हणजे निश्चितच गोरगरिबाच्या लेकराचं शिक्षणाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेबाला माझं दुसरंही म्हणणं आहे, प्रायव्हेट शाळासुद्धा आहेत, कितीतरी प्रायव्हेट शाळा आहेत ना. तुमच्या CETचा जो मुद्दा आहे, चला मी म्हणतो की तुम्हाला सर एक 5 मिनिटासाठी आपण असं गृहीत धरूयात सर की 100% शिक्षकाला तुम्ही चला कंपल्सरी करा CET. मग मला या महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट शाळा कितीतरी आहेत ज्यांची फीस 50,000च्या पुढे आहे, मग अशा शाळेमध्ये किती शिक्षक CET पात्र आहेत यांचं याबद्दल सुद्धा बोलणं गरजेचं आहे ना, कारण की तेही शिक्षक हाच समाज घडवण्याचं काम करतायत.
त्यांना नाही.
मग ते क्वालिफाईड आहेत किंवा नाही, ते 12वी पास आहेत का 10वी पास आहेत हे सुद्धा पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे साहेब कदाचित ह्या ज्या खाजगी शाळा आहेत त्या तुमच्याच असतील म्हणून तिथं काय कुणी भरती केलं तरी चालतंय, आणि या प्रायव्हेट शाळेमध्ये काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि जनतेला सुद्धा सर तुमचा आजचा हा जो बंद आहे याला जनतेचा पाठिंबा मला थोडासा कमी दिसतोय. त्याला कारणही असं आहे की जनतेमध्ये अवेअरनेस नाही आहे, खेड्यांमध्ये हेच माहीत नाही आहे ना की बाबा हे सरकार हा जो निर्णय आणताय त्याचा आमच्यावरती काय परिणाम होणार आहे, या गोष्टीची जाणीव कदाचित त्यांना नाही. तर मी तुम्हालाही विनंती करतो की या गोष्टीची अवेअरनेस तुमच्या संघटनेच्या माध्यमातून हा विचार, हे जे काही सरकार काय कारवाई करते, काय सरकारचा विचार विनिमय आहे, सरकार कशा पद्धतीनं अन्यायकारक भूमिका घेण्याचा प्रयत्न करते, याबद्दल आपण तुम्ही अवेअरनेस जर क्रिएट केलं तर निश्चितच लोकांपर्यंत या ठिकाणी माहिती पोहोचेल. आणि त्यांना जर जेव्हा गोरगरीब लोकांना कळेल की बाबा आपला विद्यार्थ्यांच्या शाळा या ठिकाणी बंद पडत आहेत, तर निश्चितच या ठिकाणी आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य जनता असेल, ती तुमच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. तूर्तास थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.